नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर सकाळी वेळ भेटला नाही मला, तर आता म्हटलं देवपूजा वगैरे करून घेते. आणि आज गेली होती मी दुपारी, परत आम्ही आहे ना पक्षी नवीन आणले, चेंज करून आणले. तुम्हाला दाखवते कुठला कलर आणला तर. हे बघा, इतका छान कलर आहे ना. आणि पहिले पण आपला हाच कलर होता, येलो आणि रेड होता, आणि एक ग्रीन आणि रेडच होता ना त्याच्या डोक्यावरती. का ग? हम्म.
दोघींना सांगत
पिलू, मिठू मिठू. आणि यांचे ना रेड कलरचे डोळे. आणि आता जे आणले होते ना, इतके मस्ती करायचे ना, त्याच्यामुळे त्यांना परत केले. ते पण आवडत होते आम्हाला, एवढं काही हे नव्हतं वाटत होतं त्यांचे. आता आठ नऊ दिवस होऊन गेले असतील त्यांना, म्हणजे सवय पडून गेली होती आम्हाला. पण इतकी मस्ती करायचे ना ते, खूपच मस्ती करायचे, त्याच्यामुळे हे आणले मग आम्ही. आणि जेव्हापासून आणले आणि तेव्हापासून झोपताय. तर स्वयंपाक करायचा आहे मला आणि टेन्शन आले. तू काय खाते? हे काय आता नवीन आला असं नवीन प्रकार?
आय ते हे ते स्ट्रॉय.
तिचा गळा आहे तो दुखतोय आणि त्याचा मी
संपले का ते?
लहानपणी खायची नाही का? लहानपणी खायची नाही का मी?
तू किती मोठी झाली अशी.
तू ते स्प्रे, माउथ स्प्रे ते आणायची नाही का? ते पण माहिती का? ते माउथ स्प्रे ना ग, ते मी फ्रूटच हा
ते मोटू पतलूच आहे का ते? मोटू पतलूच आहे.
त्याचं बी भेटत. ते लहानपणी लहानपणी खायची नाही का ग?
किती घाण वास येतोय ते त्याचं.
अगं काही बी खाते तू.
असे मोठे मोठे यायचे ते.
चुरण राहायचं ते.
ते चुरण मला माहिती काय ते.
दर
ते चुरण ते बोरांचं असतं ते.
कशाचं?
बोरांचं.
बोरांचं?
हं.
बोरो मिक्सरमध्ये फिरवून का?
हम्म. आणि खोकला येस.
तुम्हाला पुण्याला पाहिजे माउथ स्प्रे आणि ते आणायची नाही का?
हां हां हां.
ते फ्रूटचं माउथ स्प्रे माहिती आहे का?
ते काय तसं लागतं, तसं लागतंय काय?
तसं आणायची. हा
मग आता अभ्यास.
हा आता करायचं आहे, करायचं.
हां, तर चला मला पण स्वयंपाक करायचा आहे. काय करावं, काय करू स्वयंपाक?
खिचडी टाक.
खिचडी खिचडी खिचडी. आमच्या खानदेशमध्ये काही नाही दिसणार का खिचडी टाक.
काय करते काय करते मग खिचडीच टाकून दे आता काय.
हां, हम्म, खिचडीच टाकून देते बाई.
आता भाजी बी खात नाही पोरं.
हम्म, पोरं भाजी खात नाही, खिचडी खाऊन घेता.
<laughs>
बरं आहे बाई.
तर चला आता किचनमध्ये जाते, विचार करते काय स्वयंपाक करायचा आहे. तर पीठ पण भरायचं आहे मला, गव्हाचं पीठ बेसन पीठ दळून आणलेलं आहे, तर ते पण भरावं लागेल. चला काहीतरी बघते मी, मला तर कंटाळा येतोय आज स्वयंपाक करायचा. दूध वगैरे आता कोणी खाणार नाही ते,
थोडीच पाहुणा तेच
नाही खाणार तेच नाही. फिनिश केलंय का?
ऑफकोर्स यार.
हम्म यार
ते कांदा ते कापी देऊ का बेटा बटाटा ते?
नाही व आई कापी दिसून
काहीच कोण देत नाही.
इतकं काम आहे का ते कांदा बटाटा कापाना
किसी दिन ये तो नशा पूरा करेगा.
आई ते पडदा लावून घे बरं.
ओ बापरे, झाकण तू झाकण तरी लावलं होतं का त्याचं?
झाकण धरायचं राहतं का ते?
ये तर.
काय सांगायचे का?
पुरा तेल सत्यानाश करते ना ती, नुसतं परेशान करून टाकते तू गुडिया. याच्यात भर
बायसट की जाई हो बाई
पाय सटकावणी ते आता इतकं बेकार आहे ना ताई ते.
मग.
खल्ली करते खल्ली कर. गुडियाने पूर्ण तेल सांडून टाकलं होतं आणि सकाळीच मी आहे ना ड्राममधून बरणीमध्ये ओतलेलं होतं तेल, फुल बरणी भरलेली होती आणि तिने पूर्ण तेल खाली सांडून टाकलं. आता सर्व क्लीन करायला इतका वेळ गेला मला, पूर्ण व्यवस्थित क्लीन केलं नाही तर आहे ना पाय लगेच हे होता, स्लिप होता त्याच्याने. साबणाने पहिले आज दोन दार घासलं मी साबणाने आणि तेव्हा निघालं ते. भांडे घासले, किचन वटा वगैरे सर्व आवरलं गेलं, भांडे लावले. आता खिचडीची पण पूर्ण तयारी करून ठेवली मी, मसाले काढून ठेवले, इकडे कांदा वगैरे लसूण वगैरे सोलून ठेवलं, कुकरसुद्धा काढून ठेवलं आणि गरम गरम लावणार. या दिवसाची कशी लगेच थंडी होऊन जाते त्याच्यामुळे. आणि गुड्यानेच केली दिवाबत्ती, मी करत होती, तिला म्हटलं कर तोपर्यंत माझे कामं तरी होतील. तर आता ही पूर्ण तयारी. आणि आताशी सात वाजले, आठ वाजता खिचडी टाकणार. आता काही लवकर टाकत नाही कारण की कृष्णा येतो पावणे नऊ वाजता. कधी तर खिचडी झाली माझी, आत्ताच बनवली मी खिचडी आणि आता साडेआठ झालेले आहे. कृष्णा येईल नऊ वाजता. तर आता माझं मन झालं मसाले पापड बनवू म्हटलं आपण, आणि खिचडी टाकून मग मी कांदे वगैरे कापून घेतले हे बघा इथं, आणि मसाले पापडची पूर्ण तयारी करून घेतली. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आ, इकडे आपला कांदा बारीक चिरलेला आहे, टमाटा आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. इथं घेतलंय मी तिखट, आणि शेव. तर शेव आहे ना आपली दिवाळीची पडलेली होती, ती शेव मी घेते आणि इतकी छान फ्रेश आहे अजून, मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती. इथं घेतलंय मीठ, काळं नमक आणि मी ना न तळता मसाले पापड कसे बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते. खूप छान लागतं असे पण, आणि तेल पण कमी लागतं आणि आपले पापड पण खूप छान असे भाजले जातात. नुसतं आपल्याला नॉर्मल असं तेल लावायचं आहे आणि भाजून घ्यायचे पापड. मला आहे ना चटका लागतो, मी ना पकड घेते, तुम्ही काहीही घेऊ शकता, मी पकड घेते, मला आहे ना सवय पकडची पडलेली आहे ना. आणि खूप छान असे भाजले जातात. सर्व पापड आपण तसे भाजून घेऊ. नॉर्मल नॉर्मल लावते मी तेल, जास्त न लाव. गॅस बंद पडून जातोय माझा. तर यांना तेल लावलेलं आहे मी, तुम्हाला दाखवते.
याला धावून गेलेले आहे, थोडंसं तेल लावायचं. तर यांना खायचं आहे बिना तेलचा. हे दोन पापड त्यांचे, म्हणजे तेल लागलेलंच आहे त्यांना हे. आणि असे ना जास्त तेल लागत नाही आणि तेलकट पण होत नाही, त्याच्यामुळे मी असे पापड बनवते. तर मी बनवते आता मसाले पापड. तर मी इथे घेते पापड. गुडियाला आहे ना जास्त चालत नाही तिला, यांना जास्त टाकते मी टमाटे, आपले कांदे, आपली हिरवी मिरची, त्याच्यात टाकते थोडं तिखट, तिखट टाकून घेते आणि आपलं काळं नमक टाकते, आपलं साधं नमक थोडं किंचित टाकते आणि आपली बारीक शेव. बारीक शेव ना वरती खाली जर टाकली ना तर नरम पडते, त्याच्यामुळे ना वरती टाकते मी बारीक शेव. आणि गुड्याला ना जास्त मसाला नको म्हणून तिला मी कमी मसाला. तर हा झाला आपला मसाले पापड रेडी. देऊ का तुम्हाला? आणि दोघांचा दोन दोन करून देते मी आणि राहील मग माझे दोन. तिला जास्त मसाला नको. आणि यांच्यावरती ना कोथिंबीर टाकायची राहिलीच आपली, मस्त कोथिंबीर, गुडिया राणीची कोथिंबीर टाकायची राहून गेली गुडिया राणीला पण. कांदा हिरवी मिरची. गुड्याला आवाज द्या.
ताई, तुला बोलवलं.
चल रे बेटा.
वाव.
वाव, जा.
मसाला पापड.
आईला दे.